सातारा जिल्ह्यातील सासपडे, तालुका सातारा येथील 13 वर्षाच्या आर्या चव्हाण हिचा 10 ऑक्टोबर 2025 रोजी राहत्या घरात संशयास्पद रक्तबंबाळ अवस्थेत मृतदेह आढळून आला. या गंभीर घटनेचा तपास करत स्थानिक गुन्हे शाखा आणि बोरगाव पोलिसांनी काही तासातच आरोपी राहुल यादव याला ताब्यात घेतले. राहुल याने आर्याचा खून केल्याची कबुली पोलिसांना दिली. या नराधमाने आर्यावर अतिप्रसंग करण्याचा जबरदस्त प्रयत्न केला. त्यावेळी आर्याने विरोध केला, मात्र त्याच्या ताकदीपुढे तिचे काहीच चालले नाही. त्या पिसाटाने तिचे डोके फरशीवर आपटले. एवढेच करून तो थांबला नाही, तर जवळच असलेला दगड आर्याच्या डोक्यात मारला. अशी क्रूर हत्या त्याने केल्याची माहिती घटनास्थळावरून मिळाली. निकिताच्या बळीचा योग्य तपास केला असता तर आर्याची हत्या झाली नसती, असे ग्रामस्थ म्हणतात. संशयित आरोपी राहुल याने 9 वर्षापूर्वी गावातीलच निकितावर अत्याचार केला होता. त्यावेळी त्याच्यावर गुन्हा झाला होता, मात्र तो जामिनावर बाहेर आला. परंतु काही दिवसापूर्वीच त्याने त्याच मुलीचा संशयास्पद मृतदेह गावातील विहिरीत आढळून आला. या घटनेसंदर्भात सासपडे ग्रामस्थांचा आरोप आहे की बोरगाव पोलीस ठाण्याचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र तेलतुंबडे यांच्या ढिलाईमुळे आणि चुकीच्या तपासामुळे या प्रकरणात योग्य ती कारवाई झाली नाही. त्यामुळे आरोपी सुटला आणि त्याचे धाडस वाढले. परिणामी त्याने पुन्हा गुन्हा घडवून आणला व आर्या हिचा बळी गेला, अशी ग्रामस्थांची ठाम भूमिका आहे. निकिताच्या या प्रकरणात सखोल चौकशी करून तत्कालीन अधिकारी तेलतुंबडे यांच्यावरही कारवाई व्हावी, अशी मागणी संतप्त ग्रामस्थांनी केलेली आहे.
इथं झालं का?
हां, इथे.
इथं त्याने मारले.
हे जातं वगैरे इथं पडलं होतं. रक्त वगैरे तिथं सांडलं होतं, पाण्याची बादल्या सांडले होत्या. सगळं मिळालं होतं इथं, पाण्याच्या बादल्या सांडल्या होत्या. ओले झालं. मी ही काढताना असं असं आलो, हे काढत होतो, तेवढं मागे बघितलं तर पोरगी
इथं.
हां.
म्हणजे तिच्या डोक्यात वगैरे अशी
मोठी तळी वरची आहे ती.
मोठे
या साईडला पडली हो.